शेवटची ST बस. महाराष्ट्रातल्या अनेक लोकांसाठी हा फक्त प्रवास नसतो. रात्री उशिरा निघालेली लाल परी, अर्धवट झोपलेले प्रवासी आणि अंधारात विरघळणारा रस्ता. पण जे लोक हे प्रवास नेहमी करतात त्यांना एक गोष्ट माहीत असते, शेवटच्या ST बसमध्ये काही गोष्टी मुद्दाम टाळतात. कुणी पुढच्या सीटवर बसायचा हट्ट करत नाही. कंडक्टरही अनेकदा लोकांना मागेच बसायला सांगतो. ड्रायव्हर गाणी बंद करतो, रेडिओचा आवाज कमी होतो आणि कुणीही विनाकारण बोलत नाही. हे सगळं योगायोग वाटू शकतं, पण जुन्या कंडक्टरांचं, जुन्या ड्रायव्हरांचं म्हणणं वेगळं आहे. म्हणतात, शेवटच्या ST बसमध्ये सगळे प्रवासी दिसत नाहीत. ही गोष्ट सांगितली होती एका माजी एस टी कंडक्टरने. तो म्हणाला, रात्रीची शेवटची बस कधीही पूर्ण भरलेली नसते. सीट मोकळे असतात, पण वातावरण जड असतं. एका रात्री एका प्रवाशाने ड्रायव्हरच्या जवळ जाऊन मोठ्याने फोनवर बोलायला सुरुवात केली. कंडक्टरनं त्याला थांबवायचा प्रयत्न केला, पण तो ऐकेना. आणि तेव्हाच बसचा वेग अचानक बदलला. ब्रेक दाबले गेले, इंजिनाचा आवाज बदलला. रस्त्यावर काहीच नव्हतं, ना प्राणी ना माणूस. पण बस थांबली नाही. कंडक्टर म्हणतो, त्या क्षणापासून कोणीच बोललं नाही. फोन बंद झाला, डोळे खाली गेले आणि प्रवास शांत झाला. थोड्याच वेळात बस पुन्हा सुरळीत झाली. पण त्यानंतर त्या प्रवाशाने पुढच्या स्टॉपपर्यंत एक शब्दही काढला नाही. म्हणतात, शेवटची ST बस फक्त लोकांना घरी नेत नाही, ती काही गोष्टी जशाच्या तशा पोचवायचा प्रयत्न करते. म्हणूनच त्या बसमध्ये नियम असतात. ते लिहिलेले नसतात, पण पाळले जातात. काही प्रवास गोंगाटासाठी नसतात, ते शांततेसाठी असतात. आणि काही बस थांबायच्या नसतात, त्या फक्त प्रवास पूर्ण करतात. अशा आणखी लपलेल्या नियमांच्या कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.